कोण कोण होता?
कोण होता म्हणजे?
होती.
हा.
ते गाडी होती.
विद्याताई, झालं का जेवण? माझी लाईव्ह ब्लॉक झाली दादा. माझी लाईव्ह लॉक झाली दादा. हो, माझे जेवण झाले. तुमचे झाले का जेवण? कुठे आहे? डिंब्यावर आले आहे का जेवायला? धाब्यावर. हो हो. माझी लाईव्ह लॉक झाली आहे हो दादा. लाईव्ह लाईव्ह लॉक झाली म्हणते.
कॅमेरा लावून कॅमेरा लावून. कोण?
विद्याताई कोण नाही.
युट्यूबवर का केला काय काम करता मग? लाईव्ह लॉक झाली. हम्म? हॅलो, युट्यूबवर काय काम करता मग तुम्ही? हम्म? होय. विद्याताई. हम्म. विद्याताई, ओ विद्याताई.
काय म्हणले? यूट्यूबवर काम का करता मग? द्या ना सोडून यूट्यूब. होय, यूट्यूब सोडून द्या ना. तुमची लाईव्ह लॉग झाली, यूट्यूब सोडून द्या. कशाला यूट्यूबला येता? कशाला लाईव्ह घेता मग? होय, लाईव्ह कशाला घेता? लाईव्ह घेता कशाला? यूट्यूब सोडून द्या ना. विद्यारण पिशे ताई, Tatyabhau Ravade इथं, Tatyabhau Ravade आलं लक्षात?
तुम्हाला काय नाही.
हम्म Tatyabhau Ravade म्हणतात मला. काय त्या दिवशी म्हणलं मला ब्ल्यू द्या, तर म्हणलं नाही नाही ब्ल्यू नाही. काय तुमचा ब्ल्यू नेला असता का मी चोरून? होय, हा अर्चना ताई तुम्हाला किती दिवस सपोर्ट करत होता हो? अर्चना ताई तुम्हाला किती दिवस सपोर्ट करत होत्या? मग त्या दिवशी त्यांनी सांगितलं का ब्ल्यू मागितला तुमच्याकडे, तरी तुम्ही दिलं नाही. हा, एवढी इमानदारी असते का? हम्म? अहो त्यांनी एवढा सपोर्ट केला तुम्हाला, तरी त्यांना तुम्ही ब्ल्यू नाही दिला त्या दिवशी. मला सुद्धा ब्ल्यू नाही दिला. काय तुमचा ब्ल्यू आम्ही नेला असता का घरी? हा, त्यांनी तुम्हाला सपोर्ट केला का नाही मला सांगा, कमेंट करून सांगा. त्यांनी तुम्हाला सपोर्ट केला का नाही? हा, मग का तुम्ही त्यांना ब्ल्यू नाही दिलं? हा, का त्यांनी नेला असता तुमचं चोरून? तुम्हाला आहे ना, तुम्हाला आहे ना माणसं आहे ना, माणसाची किंमत नाही. हा, तुम्ही फक्त तुम्ही स्वार्थी, तुम्ही स्वार्थ बघत आहे स्वतःचा. तसं आम्ही स्वार्थी नाही, स्वार्थी राहणार सुद्धा नाही कधीच, माहिती आहे का तुम्हाला? आमचं असं आहे, आम्ही सपोर्ट म्हणलं ना तर सपोर्टच करतो, नाही म्हणलं ना नाहीच करीत.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. स्वागत, हार्दिक अभिनंदन. अर्चनाताई नमस्कार, स्वागत, धन्यवाद. लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्यात काय जोडले तेव्हा ब्ल्यू दिल्यामुळे स्वतः. अहो ब्ल्यू दिल्यामुळे नाही, एक डोक्यात ठेवा, ब्ल्यू दिले नाही. मग मग तुम्ही सांगा, ऐका, माझ्यासारखं नका बोलू, ऐका माझ्यासारखं नका बोलू, माझ्या माझ्यासारखं नका बोलू, पण ऐका, ज्या व्यक्तीने तुम्हाला पहिल्यापासून सपोर्ट दिला आहे, तुमचं काम होतं ना ब्ल्यू द्यायचा. हा ऐका ना, ज्या व्यक्तीने तुम्हाला पहिल्यापासून सपोर्ट दिला आहे त्या माणसाला ब्ल्यू द्यायचं. भले मी म्हणतो तो ती व्यक्ती कुणाच्या लाईव्हला जाऊ किंवा नाही जाऊ, तो त्या व्यक्तीचा प्रश्न आला ना. हा मग तुमच्या माहिती आहे, तुम्ही द्यायला पाहिजे ना. तुम्ही फक्त स्वार्थ बघितला ना. हा तुम्ही फक्त स्वार्थ बघितला, स्वतःचा स्वार्थ बघितला तुम्ही. हा अहो माझ्या काही ना चार चार महिने ना ज्यांनी ना सपोर्ट केला मला आणि ते पुन्हा वर्ष वर्ष नाही आले, त्या माणसाला नुसतं कमेंट केली तरी ब्ल्यू देतोय मी. आलं लक्षात तुमचं? याला म्हणता युट्यूबवर. हा काय करता तुम्ही युट्यूबवर? हा असं नाही चालत विद्या, विद्या असं नाही चालत. आलं लक्षात? कमीत कमी माझा त्या विषय सोड, मी तर तुम्हाला सपोर्ट नाही केला, पण अर्चनाताईंनी तुम्हाला सपोर्ट केला ना. हा अर्चनाताईंनी तुम्हाला सपोर्ट केला ना, मग त्या व्यक्तीला तुम्हाला ब्ल्यू द्यायला काय हरकत होतं का?
बरं, पोर असं तरी काय आहे पाहुणे?
इमानदारी ना, त्यांच्याकडे इमानदारी आहे का नाही? हा हा.
पाहुणे, गाड्या बघायच्या का तुम्हाला?